Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांची खूप खूप स्वागत करते. आपल्या व्यवसायाच्या संदर्भात नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्तापर्यंत ज्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेले नसेल तर त्यांनी कृपया सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर आजचा विषय आहे, कुठलाही व्यवसाय करत असताना P R public relation strong असणं का गरजेचं आहे? अर्थातच मराठीमध्ये ओळखी असणं गरजेचं का आहे? कारण जेव्हा आपण कुठलाही व्यवसाय करतो तर सेम कस्टमर बेस किंवा सारख्याच ग्राहकांना तीच वस्तू आपण विकू शकत नाही. आपली वस्तू कितीही कन्झ्युमेबल असली तरी आम्हाला समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचं काम करत असताना सातत्याने लघु उद्योजकांचा प्रश्न येत असतो की मॅडम, एक दोन महिने खूप चांगला व्यवसाय होतो, पण तिसऱ्या महिन्या तिसऱ्या महिन्यामध्ये तो ग्राफ थोडासा स्लो झालेला असतो आणि तो ग्राफ उंचावण्यासाठी नेमकं काय करायचं? आता जस्ट तीन दिवसापूर्वी एका व्यावसायिक महिलेचा प्रश्न होता, तर त्यासाठीचा हा व्हिडिओ मला सुचला आणि मी तो केला. तर असं असतं की कुठलाही आपण ग्राहक वर्ग जो म्हणतो तो एक विशिष्ट काळापर्यंतच एका व्यक्तीकडून घेत असतो. तर त्यानंतर कधी कधी ऑफर असतात, कधी कधी आपले कॉम्पिटेटर असतात, ते प्राईज आपल्यापेक्षा कदाचित कमी ठेवतात, कदाचित त्याच प्राईजमध्ये उच्च दर्जाचा माल देतात. असे वेगवेगळे कारणं असतात. मग आपला व्यवसाय कमी झाल्यानंतर आपल्याला थोडंसं एक नैराश्य येतं, मग व्यवसाय करू का नको, माझा व्यवसाय बंद पडेल का, या सगळ्या समस्या आपल्याला घेरत असतात. तर त्यासाठी आज मी हे सांगेल की पब्लिक रिलेशन स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. तर मग प्रश्न असा येतो की ते public relation P R strong कसे करायचे, तर किंवा नवीन ओळखी कशा करायच्या? तर जनरली आपण महिला वर्ग भाजीला जात असतो, कधी बसने प्रवास करतो, रिक्षाने प्रवास करतो, वेगवेगळ्या सामुदायिक कार्यक्रमामध्ये आपण जात असतो, लग्न सोहळा असू द्या, मुंजा असू द्या, ढोळे जेवण असू द्या, वाढदिवस असू द्या, तर अशा ठिकाणी आपण सातत्याने हजेरी लावत असतो. मग आपल्याबरोबर बऱ्याच महिलांची एक तोंड ओळख, चेहऱ्याने ओळख होत असते. तर तिथं स्माईल देऊन आपल्या ओळखी केल्यानंतर लगेचच आपल्या व्यवसायाबद्दल सांगण्याची गरज नाहीये. पहिलं दुसऱ्याबद्दल, समोरच्याबद्दल जाणून घेणं गरजेचं आहे. मग त्या ओळखीचं रूपांतर एक दोन वेळा हाय हॅलो मेसेज झाल्यानंतर आपण सांगू शकतो, ताई तुम्ही काय करता, मी असा असा व्यवसाय करते, तुम्ही मग थोड्याशा भेटीगाठी, कधी कदाचित आपण मॉर्निंग वॉकला जात असताना नवीन ओळखी होत असतात, कधीतरी आपण गार्डनमध्ये गेल्यास नवीन ओळखी होत असतात. तर ह्या ओळखींचं रूपांतर आपल्या कस्टमर बेसमध्ये दहापैकी दोनचं तरी होत असतं. पण ते लगेचच्या लगेच जर तुम्ही व्यवसायाबद्दल सांगितलं तर निगेटिव्ह इम्पॅक्ट येऊ शकतो, त्याचा वेगळा अर्थ लावला जाऊ शकतो. आणि मी नेहमी माझ्या मार्गदर्शनमध्ये सांगत असते, रोज नवीन दोन तरी ओळखी करा. मग ओळखी करा म्हणजे कोणाच्या तरी बळच मागे लागून करायच्या का ओळखी, तर नाही. जसं मगाशी सांगितलं, वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला महिला भेटत असतात आणि कदाचित एखादी महिला मदत म्हणून तुमच्या ओळखीच्या रूपांतरमध्ये तिच्या ओळखीच्या नवीन चार पाच महिलांबरोबर तुम्हाला कस्टमर बेस ओळख करून देऊ शकते. तर भेटल्याबरोबर कॉन्टॅक्ट नंबर घेणं गरजेचं आहे. कॉन्टॅक्ट नंबर घेतल्यानंतर त्या महिलेला किंवा त्या नवीन ओळख झालेल्या व्यक्तीला आपण मेसेजद्वारे हाय हॅलो करणं किंवा बर्थडे विशेष किंवा त्यांच्या ॲनिव्हर्सरी विशेष देणं गरजेचं आहे. तर अशाच प्रकारे आपल्या ओळखी वाढू शकतात आणि आपल्या व्यवसायासाठी कस्टमर बेस तयार होऊ शकतो. तर हे झालं पी आरच्या बाबतीमध्ये. अजून दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या व्यवसायासंदर्भात लागणारे पोषक गोष्टी कुठल्या आहे, पूरक गोष्टी कुठल्या आहे किंवा व्यवसायाचे टूल्स असतात वेगळे वेगळे, जसं आता एक पी आर एक सांगितलं मी टूल्स. पहिल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपलं पाच टक्के महिलांनाच माहिती आहे या गोष्टी. हा व्हिडिओ बघा, फक्त त्या व्हिडिओ एंडपर्यंत पाहिल्यानंतर तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि अजून तुम्हाला व्यवसायाच्या संदर्भात काहीही प्रश्न असू द्या तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपण सजेस्ट करू शकता, तुमच्या प्रश्नांची उत्तरे दिली जातील. आणि आपल्या गारमेंट प्रोजेक्टबद्दलही मागच्या व्हिडिओत सांगितलं. अजूनही ज्यांना शिवणकामाच्या संदर्भात नोकरी जॉब पाहिजे असेल तर निसर्ग कॉलनी इंद्रायणी नगर येथे आपला गारमेंट प्रोजेक्ट सुरू झालेला आहे. नऊ ते साडेपाच कामाचं स्वरूप असतं, पाच ते दहा हजार दरम्यान सॅलरी मिळते. आणि त्यासाठी संपर्क नंबर मी सांगत आहे, नोट करून घ्या, पंच्याण्णव अकरा एकोणनव्वद छत्तीस एकोणसाठ. धन्यवाद.